मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात घडलेली एक भीषण घटना सध्या सगळीकडे चर्चेत आहे. पती पत्नीवर रस्त्यातच प्राणघातक हल्ला करण्यात आला. या घटनेमुळे समाजात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आज आपण ही घटना सविस्तर जाणून घेऊ, तसेच या प्रकरणामागील कारणे आणि समाजासाठी त्यातील बोध समजून घेऊया. करजखेडा येथील सहदेव पवार आणि त्यांची पत्नी प्रियंका पवार कामानिमित्त पाटोदा चौरस्त्याकडे त्यांच्या दुचाकीवरून जात होते. दरम्यान पाठीमागून आलेल्या एका कारने त्यांच्या गाडीला जोराची धडक दिली. गंभीर अपघात झाला असं वाटत असतानाच कारमधून बाहेर आलेले हरिभाऊ चव्हाण आणि त्यांचा मुलगा जीवन चव्हाण यांनी हातातल्या शस्त्रांनी सहदेव आणि प्रियांकावर सपासप वार केले. या निर्दयी हल्ल्यात प्रियंका पवार यांचा जागीच मृत्यू झाला, तर सहदेव पवार यांचा धाराशिवच्या सरकारी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. तपासात समोर आलं की ही घटना एका जुन्या वैमनस्यातून घडली आहे. चार वर्षांपूर्वी शेतीच्या कारणावरून सहदेव पवार आणि हरिभा चव्हाण यांच्यात मोठा वाद झाला होता. त्या वादातूनच सहदेव पवार यांच्यावर गंभीर गुन्हा दाखल झाला आणि त्यांना शिक्षा देखील झाली होती. फक्त पंधरा दिवसांपूर्वीच सहदेव पवार जामिनावर बाहेर आले होते. याचाच राग मनात धरून हरिभा चव्हाण आणि त्यांचा मुलगा जीवन यांनी सहदेव आणि त्यांची पत्नी प्रियंका यांची निर्घृण हत्या केली. घटना घडल्यानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पलायन केलं. बेंबळी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून आरोपींचा शोध सुरू आहे. संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात या घटनेनंतर भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. या प्रकरणामुळे धाराशिव जिल्ह्यातील नागरिकांत एक चर्चा रंगली आहे. वादविवाद आणि भांडणांचा शेवट इतक्या भीषण पद्धतीने होत असेल तर जिल्हा बिहारसारख्या गवॉर संस्कृतीकडे तर वाटचाल करत नाही ना? राग, सूडभावना आणि वैमनस्य यातून कधीच कुणाचं भलं होत नाही. लहान सहान वाद जर वेळेत मिटवले नाहीत तर ते किती भयानक रूप धारण करतात याचं हे उदाहरण आहे. प्रत्येक समाजघटकाने संयम, संवाद आणि कायद्याचा मार्ग निवडला पाहिजे. अन्यथा त्याचे परिणाम फक्त दोन कुटुंबांवरच नाही तर संपूर्ण समाजावर होतात. मित्रांनो, या घटनेतून आपल्याला एक शिकवण मिळते, भांडण आणि सूड नको, तर संवाद आणि शांतता हवी. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? अशा घटना थांबवण्यासाठी समाजाने काय पावलं उचलली पाहिजे? तुमचे विचार नक्की कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच सत्यघटनांमागील गुपित सत्य जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.